yawal नगरपालिकेच्या वतीने शहरात सक्षम स्वच्छतेच्या दृष्टीने स्मार्ट गृहिणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये जी गृहिणी ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळा घंटागाडीत टाकेल, ज्या गृहिणीच्या घरातून निघणाऱ्या दैनंदिनी कचऱ्यात एकल वापर प्लास्टिक कमी प्रमाणात निघेल, अशा स्मार्ट गृहिणीला प्रत्येक वार्डनिहाय निवड करून पैठणी साडी भेट दिली जाणार आहे. ही स्पर्धा दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चालणार असून या स्पर्धेत सहभागाकरिता रविवार दिनांक अकरा February रोजी yawal शहरात sakali दहा वाजेपासून नगरपालिकेकडून जनजागृतीला सुरुवात करण्यात आली आहे. yawal नगर परिषदच्या वतीने प्रशासक देवयानी यादव, मुख्य अधिकारी हेमंत निकम यांच्या मार्गदर्शनाखाली स्मार्ट गृहिणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा पाच मार्च दोन हजार चोवीस पर्यंत असेल. या स्पर्धेत जी गृहिणी आपल्या घरात निघणारा ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा संकलित करून घंटागाडीत टाकेल, ज्या गृहिणीच्या घरातून दैनंदिनी कचऱ्यात एकल प्लास्टिक वापरच्या पिशव्या कमी प्रमाणात निघतील, अशा गृहिणीला विजेत्यासाठी पात्र ठरवले जाईल. शहरातील प्रत्येक अर्थात दहा वार्डातून एका गृहिणीची विजेता म्हणून निवड केली जाणार आहे. या स्मार्ट गृहिणीस सुंदर अशी पैठणी साडी भेट दिली जाणार आहे. या स्पर्धेच्या अटी व शर्तीबद्दल शहरात जनजागृती करण्याकरिता नगरपालिकेचे आरोग्य व स्वच्छता अभियंता सत्यम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर समन्वयक स्नेहा रजाने व कर्मचारी यांच्या मार्फत जनजागृती केली जात आहे. जास्तीत जास्त गृहिणींनी या स्पर्धेमध्ये भाग नोंदवावा, yawal शहर सुंदर व स्वच्छ बनवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावा असे आवाहन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
विलगीकृत कचरा म्हणजे ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करेल त्याच गृहिणीला आम्ही विजेता पात्र ठरवू आणि असं प्रत्येक वार्डातून एक गृहिणी निवडल्या जाणार आहे.
अभी इंजेक्शन नहीं बोलना ये पहले अलग अलग करो तुम, तुम्हारे कब्जे के अंदर गिल्ला इधर डालो, सूखा इधर डालो, तुमने डाल दिया उसके अंदर इंजेक्शन हमारा कर्मचारी को वहाँ किसको ला दिया अगर तो क्या करेंगे?
आता याला प्रोत्साहन मिळणार आहे की नाही? दहा वार्डातून दहा, आणि तीही पैठणी काही साधी सुधी पैठणी नाही, चांगल्यात चांगली पैठणी आम्ही बक्षीस म्हणून त्यांना ठेवणार आहे.
वो अलाउड नहीं इंजेक्शन डालना इसमें डायरेक्ट उसको बोलता लगे वो मैं बोला था वो पाँच सौ रुपया हजार रुपये अलाउड नहीं इसके अंदर डालना, तुम्हारा एक कब्जे के अंदर अलग अलग करो तुम।
आणि दुसरी गोष्ट, घरात जे एकल वापर प्लास्टिकच्या मोहीम आम्ही करताय, जे पन्नास मायक्रोनपेक्षा कमीचे जे प्लास्टिकच्या पिशव्या आहेत त्यावर बंदी आहे.
क्या बोल रहा तुम्हारा को हिंदी में बोल रहा मैं, मैं काय को तुम जन्म दिमाग मारी कर रहे डालने का वो
आम्ही तुम्ही बघत असाल की नगरपालिकावाले आले, त्रास देत आहे, त्रास देत आहे म्हणताय, पण ते त्रास नाही, आम्ही आमची मोहीम करताय.
ये वो ठेकेदार का डॉक्टर का इसमें डालना, इसमें
हे तर चांगले सवय आहे, चांगले शिकले सगळं माहिती आहे आम्हाला,
हा,
डालो, अलग अलग फोटो में डालो
पण जेव्हा येतो त्याला ते सांगतो तुम्हाला मी.
आता ते कसं आहे,
वो आएगी के
आता गाडी इथला टाईम थांबला तर माणूस थोडा उशिरा येतो घरातून, बाईला टाईम लागतो यायला, काही काम लगेच हातातून कामं सोडून बाई येऊन
इलेगा तुम तो.
नाही, याची आम्ही सोय घेऊ.
घ्यायला.
हे नक्की चुकीचं आहे, हे नक्की चुकीचं आहे. आता कालही तशी कंप्लेंट आलेली होती. कालही मी त्यांना सांगितली की सरळ तुम्ही या नंबरवर फोन करा, तुम्ही याच नंबरवर फोन करा आणि सेम तक्रार द्या. आणि आता नंतर तो तसा थांबणार नाही. तो पाच दहा मिनिटं दहा मिनिटं थांबेल, पाच मिनिटं थांबेल, दहा मिनिटं ते पंधरा मिनिटं थांबेल.
हा, दहा मिनटं तरी गाडी थांबायला पाहिजे, थांबायला पाहिजे गाडी. लांबचा माणूस येतो, बाई येते टाकीला.
बक्षीस म्हणून पैठणी द्यायची आहे. हां, तर दररोजची घंटागाडी, त्यामध्ये आपला सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा करून द्यायचा.
कॅरी बॅग मध्ये
कॅरी बॅग कॅरी बॅग द्यायचीच नाही.
दोन डबे ठेवायचे.
हा, दोन डबे ठेवायचे, सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा वेगळा.
पण मग याचा प्रूफ काय? आम्ही रोज टाकतोय.
त्याचा प्रूफ नगरपालिकेचे व्यक्ती आहे, ते आपल्यापाशी लेखी नोंद करून घेतील की बा तुम्ही चांगल्या प्रकारे कचरा टाकला तर त्याची नोंद हे ठेवतील.
आणि किती दिवसासाठी हे?
हे एक महिन्यापर्यंत, हां, म्हणजे पाच मार्चपर्यंत चालेल आहे आणि आठ मार्चपर्यंत तुम्हाला स्पर्धेचा निकाल लागून जाईल ना, बक्षीस भेटून जाईल.
एक महिना. ओके. चालेल, उद्यापासून करू आपण.
चालेल.
तेव्हा या स्पर्धेच्या माध्यमातून yawal शहर स्वच्छतेकडे वाटचाल करताना दिसणार आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.